रोल.
आज श्रावण अमावस्यानिमित्त बाळूमामा मंदिर बेलाटी येथे आदरणीय श्रीराम पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये बाळूमामाची आज माझ्या हस्ते पूजा करण्यात आलेली आहे. आणि या निमित्ताने मी एवढंच सांगू शकतो की भक्तांना एवढं सांगतो की आज भक्त निवासासाठी माझ्याकडून जी अल्पशा मदत झालेली आहे त्याबद्दल मी श्रीराम पाटील साहेबांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त की त्यांनी मला बाळूमामा मंदिराच्या भक्त संकुल बांधकामासाठी संधी दिलेली आहे. आत्ता तर मी सध्या एका रूमचं बांधकाम आता करण्यासाठी मदत केलेली आहे, परंतु जर या भागाचा आमदार म्हणून जर माझी या तेथील जनतेने नियुक्ती केली आणि मला भरघोस ताकद दिली तर पुढील काळात मी बाळूमामाची मंदिराची सेवा करेन. तसेच येथील जनता जी आहे, गोरगरीब जनता आहे, कष्टकरी जनता आहे, जी सर्वसामान्य जनता आहे, सर्व धर्माची जी जनता आहे त्यांचीही सेवा करेन. सर्वांच्या सेवक म्हणून मी विधान भवनात आणि मंत्रालयात वागेन एवढं मी या निमित्तानं सांगू शकतो. यापूर्वीही मी आपल्या सर्व समाजाला आव्हान केलेलं आहे की महात्मा बसवेश्वरांचं तसेच कैलासवासी माजी मंत्री आनंदराव देवकते साहेबाचं धुळे सोलापूर भागात भव्य दिव्य स्मारक उभारणे
मंदिर देवस्थानचे अध्यक्ष श्रीराम पाटील साहेब, तसेच या गावचे सरपंच श्री काटकर साहेब, तसेच बाळूमामाचे उपस्थित माझ्या भक्तगण आणि उपस्थित माझ्या बंधू भगिनींनो, आज खरं तर हे मी तिसरी वेळेस बाळूमामाच्या मंदिरात आलेलो आहे आणि इथं मला दर्शनाचा लाभ मिळालेला आहे.
हे मी याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी काही करून जर मी आमदार झालो तर या महात्मा बसवेश्वरांचं आणि आनंदराव देवकते साहेबांचं स्मारक केल्याशिवाय थांबणार नाही.
बाळूमामा आणि माझं नातं अतिशय जुनं आहे, कारण बाळूमामाचे जी सिद्धी प्राप्त झालेले मनोहर मामा माझे गुरु आहेत.
मी या निमित्ताने बाळूमामा मंदिरामध्ये सर्व समाजाला ही मी ग्वाही देतो आणि यापुढे आपले श्रीराम पाटील साहेबांनी दोन शब्द व्यक्त करावे ही मी प्रार्थना करतो.
मनोहर मामाच्या मठामध्ये मी यापूर्वी कित्येकदा जाऊन आलेलो आहे आणि मनोहर मामाचाही मला चांगला आशीर्वाद आहे. यापूर्वी मी आपल्याला एवढंच आता एवढं सांगू शकतो की माझी मामाची ज्यावेळेस भेट झाली होती पाटील साहेबांची, त्यावेळेस पाटील साहेबांनी मला आवाहन केलं होतं की आपल्याला भक्त इथं मंदिरात येणाऱ्या भक्ताची राहण्याची व्यवस्था करण्यासाठी रूमचं बांधकाम करायचं आहे, त्यासाठी आपण इच्छा असेल तर हात लावावा. त्या क्षणी मी मामांना एक रूम बांधण्यासाठी जी काही मदत लागेल ती देण्याचं मी आश्वासन दिलं आणि आज मी ती रक्कमही मामांच्या हातात मंदिराच्या नावाने सुपूर्द केलेली आहे. तसेच जर मला या दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्वसामान्य लोकांनी ताकद दिली तर यापुढे मी आज एक रूमसाठी मदत केली आहे, मी आमदार झाल्यानंतर आणखी 4 रूम बांधून देईन, मी हे आश्वासन देतो. आणि बाळूमामाचं आणि माझं या मंदिराचं नातं कायम झाले. गोरगरिबाची सर्वसामान्याची सेवा करण्यासाठी बाळूमामांनी मला ताकद द्यावं हीच मी या बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.